ओम श्री सुरभे नमः. गो जय गोमाता, वंदे मातरम. सर्व शेतकरी बंधूंना एक विनंती आहे की आपण आपल्या शेतामध्ये एक गोवंश ठेवावे. हे हे गांडूळ खतापासून तयार केलेलं वर्मीवाश. तर वर्मीवॉशचे फायदे काय? त्यानंतर वर्मीवॉशच्या माध्यमातून आपल्या शेतामधले जी जैविक निविष्ठा आहे तिला कंपोस्ट करण्यामध्ये सहकार्य करते. त्याचप्रमाणे विभिन्न प्रकारचे न्यूट्रिशन त्याला अन्नद्रव्याच्या स्वरूपात रूपांतर करण्यासाठी त्यामध्ये पण वर्मीवॉशची भूमिका मोठी आहे. त्याचप्रमाणे पांढरं मूळ वाढवण्यासाठी हे तुम्हाला उपयुक्त आहे. प्लांट ग्रोथ प्रमोटरचं सुद्धा काम हा वर्मीवाश करतो. तरी घरी तयार करू शकतो, पण ज्यांच्याकडे गो देशी गोवंश नाही आहे किंवा ते त्याच्यापासून काही कुठल्याही जैविक निविष्ठा किंवा लागणारे एन्झाईम, टॉनिक, खतं, विभिन्न प्रकारचे जैविक खतं, गोआधारित खतं हे कर तयार करत नाही, पण उपलब्ध नसेल तर हे तुमच्यासाठी फक्त ऐंशी रुपये लिटरनी ही उपलब्ध आहे. याची गुणवत्ता पण चांगली आहे, याचे अनेक फायदे आहे. याचा तुम्ही स्प्रे पण घेऊ शकता. स्प्रेच्या माध्यमातून Instant टाॅनीक जो म्हणतो आपण, तो Instant टाॅनीक याच्यापासून मिळतो. स्प्रे घेतला की तुम्हाला नायट्रोजन फिक्सेशन करणारे बॅक्टेरिया पण याच्यामध्ये आहे. हे त्यावेळेस कळेल ज्यावेळेस तुम्ही फवारणी केल्यानंतर ज्या पिकावरती, फळावरती, भाजीवरती ज्यावेळेस चमक येते त्यावेळेस तुम्हाला ध्यानात येईल की ह्या वर्मी वॉशमध्ये काय काय आहे. तर आपल्याला शेतकरी मित्रांना हा अभ्यास असावा. त्याचप्रमाणे आपल्याकडे उपलब्ध आहे, लागत असलं तर आपण कळावं. हे चांगल्या गुणवत्तेचं आणि चांगल्या प्रकारचं असं हे वर्मीवाश आपल्याकडं निरंतर तयार होतं. मागील तीन वर्षापासून ह्या प्रकल्पाच्या साह्याने, गो आधारित कृषीच्या साह्याने निरंतर जे वैज्ञानिक आधारावरती जे कार्य चालू आहे त्यामध्ये याचा रिझल्ट सगळ्यात चांगला भेटला. गांडूळ खत तर तुम्ही वापराच, पण त्यासोबत सोबत वर्मीवाश हा Instant त्याला ऊर्जा देणारं, अन्नद्रव्य पुरवठा करणारं एक असं टॉनिक आहे. याचा आपण फायदा घ्यावा आणि हे आपण स्वतः करायचा प्रयत्न करा. स्वतः जर करत नसाल तर हे आमच्याकडे उपलब्ध आहे. आपण कधी पण आम्हाला संपर्क करू शकता. जय हिंद, जय भारत, जय गोमाता.